निवडणुका आल्या की अनेक बांडगुळं एकत्र येत असतात, परंतु जनतेला माहिती आहे की विकासाचं काम नेमकं कोण करतो. हे कितीही एकत्र आले तरी जनता त्यांच्यावर विश्वास ठेवणार नाही, असं प्रतिपादन माजी मंत्री आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांनी आज NANDURBAR येथे केलं. तालुक्यामधील शनिमंडळसह इतर गटांमधील सरपंच, पंचायत समिती सदस्य यासह शेकडो पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी आज भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला. नुकताच NANDURBARमध्ये शिंदे गटाचा मेळावा झाला होता. त्यात सर्वच पक्ष एकत्र येऊन डॉक्टर गावित परिवाराविरुद्ध एकत्र येण्याचं आवाहन देखील केलं होतं. यावर डॉक्टर गावित यांनी सांगितलं की भारतीय जनता पार्टी आणि महायुतीला राज्यामध्ये चांगलं यश मिळालेलं असून जनतेनं महायुतीवर विश्वास ठेवलेला आहे. त्यामुळे इतर पक्षांचे अनेक पदाधिकारी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करीत आहेत, त्याचं मी स्वागतच करतो. विरोधकांवर टोला लगावत यावेळी डॉक्टर गावित यांनी सांगितलं की निवडणूक जशी जशी जवळ येते तसेच सगळे येतात आणि अनेक स्वार्थी लोक एकत्र येतात. विरोधक किती एकत्र आले तरी जनता त्यांच्यावर विश्वास ठेवणार नाही. निवडणुकीमध्ये यश दिसत नसल्यानं ते आज एकत्र आले, परंतु जोपर्यंत निवडणुका आहेत तोपर्यंत ते एकत्र असतील, नंतर ते पुन्हा वेगळे होतील. कधी काळी एकमेकांवर आरोप करणारे आज स्वार्थासाठी एकत्र आलेत, परंतु जनतेला माहिती आहे की विकास कोण करतो, म्हणून जनता त्यांना धडा नक्कीच शिकवेल आणि जिल्हा परिषद नगरपालिकेमध्ये भारतीय जनता पार्टीला मोठं यश मिळेल असं डॉक्टर विजयकुमार गावित यांनी यावेळी सांगितलं आहे.
जनता पक्षाच्या महाराष्ट्रामध्ये भव्य असं या ठिकाणी आमदार निवडून आलेले आहेत. चांगलं यश महाराष्ट्रामध्ये BJPला मिळालं आहे आणि त्याच्यावरून एक दिसतं की BJPचं महायुतीचे मोठ्या प्रमाणामध्ये लोकांचा विश्वास बसला आहे आणि त्याच्यामुळे भाजपामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये राज्यामध्ये वेगवेगळ्या पक्षाचे कार्यकर्ते, पदाधिकारी ते भाजपामध्ये प्रवेश करतायत. आता लवकरच जिल्हा परिषद, पंचायत समितीच्या निवडणुकाही येणार आहेत. त्यामुळे जे वेगळ्या वेगळ्या पक्षाचे पदाधिकारी, सदस्य जे येत आहेत त्यांच्यामुळे निश्चितच अजून जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका यांच्यामध्ये भरीव यश मिळण्यासाठी या सर्वांची मदत होईल आणि म्हणून त्याच्यासाठी त्यांचं आम्ही स्वागत करतो आणि त्या सर्वांना सांगतो की भारतीय जनता पक्षाची नोंदणी होते आहे, त्या नोंदणीमध्ये सहभाग घ्या आणि जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिकेचे उमेदवार निवडून येण्यासाठी सर्वांनी प्रयत्न करावे अशी आम्ही त्यांना विनंती केली आहे. आणि पुनश्च एकदा आज आपल्या इथे शनी मंडळाचे कार्यकर्ते दुसऱ्या पक्षामधून आज भाजपमध्ये प्रवेश करतायत, त्या सर्व कार्यकर्त्यांचं आम्ही स्वागत करतो आणि आपल्या परिवाराचा एक भाग म्हणून त्यांना सर्व कार्यकर्ते निश्चितपणे सामावून घेतील त्याचं आशा व्यक्त करतो. Pune जिल्ह्यामध्ये असे बांडगुळ एकत्र येत असतात आणि ते आज नाही, वर्षानुवर्ष येत असतात. कधी त्यांचे वडील येत असतात, कधी त्यांचे पोरं येत असतात. आता हे सर्व जनतेला माहीत आहे NANDURBAR जिल्ह्यातील की या जिल्ह्याच्या विकासासाठी कोण काम करतं, कोण काम करत नाही. त्याच्यामुळे हे जरी सर्व एकत्र आले तरी जनता त्यांच्यावर विश्वास ठेवत नाही, हे आपण मागेसुद्धा बघितलं आहे. कसं आहे की त्यांना या राजकारणामध्ये भरीव असं यश मिळताना दिसत नसल्यामुळे त्यांना निश्चितपणानं एकत्र आलं पाहिजे असं वाटतं. पण तुम्हाला हे सांगतो की जोपर्यंत निवडणुका येतील तोपर्यंत हे सर्व आलेले एक असे तुटाटूट फाटाफूट होईल की तुम्हाला हे सर्व एकत्र दिसणार नाही. स्वतःच्या स्वार्थासाठी येणारा माणूस हा कधीही एकत्र राहू शकत नाही. तो वेळेनुसार बदलत असतो, स्वार्थानुसार बदलत असतो. त्याच्यामुळे हे सर्व स्वार्थी माणसं जे एकमेकावर टीका करत होते, एकामेकावर भ्रष्टाचाराचे आरोप करत होते, एकामेकावर वेगवेगळ्या जमिनी घेतल्या म्हणून सांगत होते, तीच माणसं एकत्र आली आहेत. एकमेकावर आरोप करणारी माणसं आलेली आहे, स्वार्थासाठी आलेली आहे. त्याच्यामुळे निश्चितपणानं ते वेळोवेळी त्यांचा स्वार्थ बघितल्यानंतर त्यांच्यामध्ये सर्वांमध्ये ताटातूट होईल हे निश्चितपणानं ठरलेलं आहे. नीतीने हे ठरवूनच दिलेलं आहे. नीती ऐन वेळेला हे सर्व जे काय असतं ते नीती ठरवते आणि त्या नीतीप्रमाणे हे निश्चितपणानं होईल. आणि या ठिकाणी जिल्हा परिषद असेल, नगरपालिका असेल, याच्यामध्ये भारतीय जनता पक्ष यशस्वीपणानं या ठिकाणी यश प्राप्त करेल असा विश्वास आम्हाला सर्वांना आहे. त्याच्यामुळे सर्व जनता आमच्याबरोबर आहे वेगवेगळ्या, त्यामुळे निश्चितपणानं पक्ष वाढतो आहे आणि त्याचं आपल्याला नजदीकच्या काळात बघायला मिळेल.